हाय नमस्कार. झाला का तुमचा चहा पाणी? चहाची वेळ झाली म्हणून विचारला बरं का, चहा पाणी झाला का म्हणून तुमचा. तर झालं होतं सकाळी सगळं काम, झोपावं म्हणलं थोडं, पण काय झोप नाही आली. कपडे राहिले होते धुवायची तर कपडे धुतली, परत भांडी जेवणाची पडलेली भांडी घासली. तर चला म्हणलं आज ब्लाऊज शिव. आता संक्रांत नाही वेळ जवळ आली, तशी तर मला एक जणी म्हणतच होती तुला काय गरज आहे संक्रांतीची, जत्रेला जा, जत्रा हुकू नकोच. तर टेन्शन घेऊ नका, जत्रेला तर मी जाणारच, पण सण करून जाणार माझ्या घरी मी, आहे का नाही. तर त्यांना असं म्हणायचं होतं की तुला काय संक्रांतीचं महत्त्व माहिती, तू चार दिवस इथं, चार दिवस तिथं, चार दिवस इथं. तर आता मला संक्रांतीचं महत्त्व नसतं तर दरवर्षी मी नवऱ्याच्या नावानं नसतं बाबा वाचलं माझ्या, असं झालं असतं ना. काय बाय बोलणाराची बारा तोंडात. मला तर एक जणीने तर तुम्हाला सांगते माझ्या आईचंच लगीन करायला लावलंय दुसरं. तिचं काय म्हणणं आहे, शांताबाईचं लग्न लावून दी म्हणजे आव्यापाशी तिचा नवरा राहील, म्हणजे दोघं एकजुटीनं राहतेली. आता काय बोलावं त्यांना, त्यांच्यात असेल सवय म्हणजे असं लग्न हे लावून द्यायची असेल काहीतरी, पण आमच्यात नाही हो. वयमान झाल्यावर आता कसं आहे, सोशल मीडियावरती चार पैशाचं काम करते ती बी, एक दोन व्हिडिओ बनवती जगाय पुरतं, तर नाही काय लोकांना बघवत.
कोण बाजीदीचं नाव आहे ते?
हा
त्या बाजीदीचं नाव काय आहे?
आता नाव आपण अडाणी माणसं, ती शिकलेली माणसं.
तिला नवरा करून दिला असता मी हुडकून, तिला नवरा करून दिला असता मी हुडकून.
हा काय बोलावं काय नाही, पद्धती असते त्या काहीतरी बोलायच्या.
अगं महा पानचेट, मला नवरा करायचा असता तर इतकं पोरांचे टेन्शन मी घेतलं बी नसतं. तुझ्यासारखे चवचल भिंगरे
बघ की आता
तुला कर दहा नवर.
काय बोलावं काय नाही बोलावं काय खरंच.
तिचं नाव सांग की नाव मला, म्हणजे तिचं कसं काय आहे ते करते रंगाय.
डी एम का काहीतरी त्या आय डीवरचं नाव आहे असं. पण खरंच इतकी काय काय लोक ही सोडलेले आहेत ना, खरं सांगायला गेलं तर. अरे चार दिवस सुखाने कुठं आलं तर तुम्ही सुखाने जगू द्या ना, का तर सोशल मीडिया व्हिडिओ बनवतो म्हणून.
तिच्या आईनं नवरा केला असेल आणि तिच्या पैसे ठेवला असेल,
असतात की बोलण्याच्या काहीतरी लिमिट असते, त्या बोलायचं असतं काय या का तर एखादा वयस्कर माणूस कुठेतरी जीवनात, अरे तिनं काय लय धन दौलत प्रॉपर्टी नाही कमी आम्ही कमवून ठेवलेली, फक्त खायापुरतं कमावतोय सोशल मीडियाच्या माध्यमामधून, ती सुद्धा काय लोकांना बघवा नाही. वयस्कर माणसाला कसं बोलावं कसं नाही बोलावं ह्याचं सुद्धा काय लोकांना भान नाही राहिलेलं. आता माझी बही बीन असते किंवा काय असतं तर तिला बी असतं नवरा करून, पण आता मला नाही की माझ्या आईला नवरा करून शोभ शोभायचं होते, नवरा हुडकून करून द्यायला.
तिनं दिला असेल तिच्या आईला नवरा करून, मग तुला शिकवते.
हां असतात बोलायचे लिमिट असते तर प्रमाण असतं. उगं माणूस काय बोलत नाही म्हणून काही बोलत राहायचं, काही कमेंट राहायचं. हात तुमचं आहे तर विचार बी तुमचंच आहे तर. अरे आपण चांगलं पण विचार करू शकतो, वाईट पण विचार करतो. एखाद्या वयस्कर माणसाला काय बोलावं काय नाही बोलावं ह्याचं सुद्धा भान लोकांना नाही.
आणि असं जळ खुपडी आजूबाजूची शेजा पाजारची हिकडची तिकडची उचलायची जीवन लावायची टाळ्याला, है का नाही?
तिचं नाव माहिती पाहिजे होतं म्हणजे सोशल मीडियावर सांगितलं असतं.
खऱ्या नावाने नाही त्या आयड्या खोलून येत, फेक नावाने येते त्या
मग किती लायकीची आहे ती, तिची लायकी दावून दिली असती मग सोशल मीडियावर.
आणि सांगते त्या मग दुसऱ्याला शानपण.
तिच्या खानदानीत झालं असेल तर दुसऱ्याला शिकाते.
तसे तर माझ्या काय चांगल्या बहिणी आहेत ती मला म्हणत म्हणते ते मला की योगिता आईला पाठवू नको म्हणत, आईला तुझ्यापाशीच राहू दे, राहील अजून चार दिवस, तिथं गेल्यानंतर नावे तिच्या पाठीमागं लागणार, भांडणं तडणं करणार, तिथं आई तुझ्यापाशी चांगलं चुंगलं खातीया, चांगलं राहते, राहू दे तुझ्यापाशी, आता मी मस्त राहा म्हणते आईला. पण आता शेवटी किती केलं तर तिच्या लेकरापासून तिला लांब तर राहवत का नाही राहवत ना, जावं वाटतंय तिच्या लेकरापाशी तिला. आता शेवटी किती केलं तर आईचा जीव आहे, आपण कितीही केलं ना काही तिचा धडपड करणार जीव, मग ती आपल्यापाशी नाराज नाराज बसणार, त्याला काय अर्थ आहे का? खाया पिया असून अन्न नाही खायचं काय ना. तर तिनं सकाळी चहा पोळे खाल्ले होते, तिला जेव जेव म्हणलं पण काय तिनं जेवण नाही केलं, मग बसली मग ते आपल्या तरी बघावतंय का तसं. त्यामुळं तिला जितक्या दिवस राहायचं तितक्या दिवस राहू द्या, जायचं तर जाऊ द्या. तिचं म्हणणं आहे की जत्रा आलेली आहे तर जाती तिथं बघती. आता काय लोकांना जे माझा प्रश्न पडलेला आहे तर मी तर काय जत्रा हुकवणार नाही, मी माझ्या जत्रेला जाणारच आहे माझ्या गावच्या. कुणी काही बोललं तरी जग हे जनावर असतं, जगाच्या जगाच्या विचारानं चालायचं म्हणल्यानंतर आपलं जीवन आपल्या जागेवर थांबावं लागेल, बरोबर आहे का नाही? त्यामुळं माझं हे खूप एक दुखतोय, कशानं दुखतोय, काय झालंय काय कळाना झालंय मला. तर चला असू दे. तर आता आलेले हे संक्रांत, संक्रांतीला तर मी ब्लाऊज शिवलेला आहे, तुम्हाला दाखवलाय का नाही काही माहीत नाही बरं का, पण मी दाखवते तरी पण. अरे अरे अरे
ती मला नवरा करून ते म्हणते ना, ती बाजिंदी दुश्मनी आहे माझी, तिला मला शांताबाई म्हणल्याशिवाय त्या बाजिंदीला आण जात नाही आम्ही.
हां होय ना, हा हा कोणतरी असेल.
हा लय हाया
तर ही शिवलेला आहे मी संक्रांतीला ब्लाऊज, फुलबाह्याचा तर नव्हता शिवायचा बरं का, पण तरी पण शिवलाय. आमच्या सासूबाई म्हणले की योगिता फुलबाह्याचा शिव, तर शिवलाय मी, आता बघू. पण ती साडी लय फुगार आहे, मला काय नेसायला पण याय नाही. हे असा ब्लाऊज बसतोय, तर मला तर ढिलं ब्लाऊज लागते, तर तर ह्याला फिटिंग करायची राहिली आहे, फक्त एक एक टीप मारलेली आहे मी ह्याला. संक्रांतीची तयारी. आता आईला पण घेतलेली साडी आहे दिवाळीला, ती तिनं टाकलाय वाटतं तिथं ब्लाऊज शिवायला.
काय माहित शिवला का नाही तुला.
तर असं डीप गळा काढलाय, गोल गळा.
अशा पद्धतीने मी शिवलेला आहे ब्लाऊज. मला तर शक्यतो नाहीच आवडत बरं का फुल बाह्याचं, तरी पण काठपदर साडीवरचं फुल बाह्याचं शिवतात बायका, तर शिवलाय आता मी पण केली हवस, बघू आता तर कसं काय वाटतंय संक्रांतीचा ब्लाऊज. कसा दिसतोय काय? चांगला दिसला घातल्या.
चांगलं कडकच वाटतंय कापड हे.
हम्म कडकच आहे ती.
हे ऊस काढतं फास काढतं कापड.
अगं ती फासकडा पण मला संक्रांतीला साडी नेसायला यावी, नाहीतर बायका यायच्या ओसून मी बसायची घरलाच. अशी फुलं काढलेली आहे ती. नॉट जरा लेस लांब झाल्यात, मला असं वाटतं की कट करून ती परत शिवायच्या, थोड्याशा कट कराव्या. लय मोठे नाड्या झाल्या ते, एवढ्या मोठे आणि लांब ती नॉडी, इथनं कट करून हे करावं. बघू आता कसं कसं होतंय. ह्याला थोडंसं फिटिंग करायची, ह्या ब्लाऊज फिटिंग करायचं राहिलेलं आहे. आता हे शिवायचं आहे मला. हिरवी साडी मी घेतली होती ना ह्याच्यासाठी दिवाळीसाठी, तर ती ह्या ब्लाऊज शिवणार आहे, म्हणजे यात्रेमध्ये घालायला होईल मला. दोघी माया लेकी एकसारखे दिसू होय. तर त्याला काही लेन्स नव्हती म्हणून ही लेन्स माझ्याकडे शिल्लक आहे, ती मी टाकणार ह्या ब्लाऊजला. तर मी हा ब्लाऊज शिवल्यानंतर तुम्हाला दाखवीनच नक्कीच कसं काय शिवला ती. अशी लेन्स बसावते ह्याला, अशी लेन्स टाकायला लावायला पाहिजे होती तिला, लावली का?
काय माहिती आता ते काय करते.
ही लेन्स टाकल्या मग कशी दिसते, अशी उठून दिसते, उठून
पण ते लाल होत, लाल का चॉकलेट होत.
असू दे तरी पण ही गोल्डन दिसते उठून अशी. तर मी आता ह्याला टाकणार आहे. आता बघ कसं काय शिवते ब्लाऊज, एकच नंबर.
तिनं माझा एक नंबर शिवलाय का दोन नंबर ते बी शिवलाय का नाही.
<laughs> आणि ह्या असा कलर आहे माझ्याकडे, बॉटल ग्रीन हा कलर माझ्याकडे नव्हताच, पण मी घेतलेला आहे. पण साडी एकच नंबर दिसते घातल्यानंतर ना. कशी दिसते साडी, लय भारी दिसते साडी. लय साड्या आहेत त्या पण घालणंच होत नाही, काय करायचं. तर त्याला आता ब्लाऊज शिवते. मायरूचं तर काय हिरबळ तिच्या मित्रिणी बरंच खेळायचं चाललंय. आमच्या जाती सासूबाईंकडे बसते, परत चार दोन इथल्या पुरी येते त्या तिच्या मित्रिणी त्यांच्याबरोबर खेळत बसते. मायडी म्हणजे मायडीच आहे.
का असं घालावं काय संक्रांतीला? ठुशी ठुशी अशी घालावी म्हणलं, अशी दिसलं पाहिजे जरा चांगलं, मोठा टिकला लावावा असा. तर चला असू द्या, बोलणारा तर बोलणारच राह. काय बोलण्याची पद्धतच नाही राहिलेली आजकाल माणसाला खरंच.
बावळाट झाल्यात बावळाट.
नुसती अशी जीभ उचलायची टाळ्या लावायची, पण जीभ टाळ्या लावायची नाही, हाताने लिहायचे नुसतं.
माझे काय काय बहीण भाऊ चांगले बोलतात आणि एक एक बावळाट आहे राजेंदी बावळाट.
चला शिवती ब्लाऊज मग.